शिवसेना नेते मनोज शिंदे यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 16 मधील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून लाडकी बहीण पुरस्कार सोहळा 2025 चे आयोजन केले होते. सदर पुरस्कार वितरण सोहळा श्रीनगर येथे संपन्न झाला. ह्या कार्यक्रमाला माजी महापौर आणि शिवसेना महिला आघाडी प्रमुख मीनाक्षीताई शिंदे, ॲडव्होकेट प्रणिता मनोज शिंदे, भक्ती शैलेश शिंदे, माजी नगरसेविका जयश्री फाटक, माजी नगरसेविका शिल्पा वाघ, माजी नगरसेविका मनीषा कांबळे, माजी नगरसेविका आशाताई कांबळे, माजी नगरसेविका संगीता पाटील, वागळे विभाग प्रमुख महिला आघाडी साक्षी पठाणे, समाजसेविका प्राजक्ता चाळके, समाजसेविका रुपाली जाधव, नंदा कांबळे तसेच शिवसेनेच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी लक्की ड्रॉच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी आकर्षक पैठणी व चांदीचे पैंजण मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. तसेच साई एंटरटेनमेंट प्रस्तुत हिंदी मराठी गीतांची सदाबहार संगीत मैफल संगीत स्वर मंदाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी आयोजित केली होती. यावेळी समीर दळवी व त्याच्या सर्व टीमने आपल्या बहारदार गाण्याने लाडक्या बहिणींना ताल धरायला लावले. एकंदरीत या कार्यक्रमाला प्रभाग क्रमांक 16च्या लाडक्या बहिणींनी आपली उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या लाडक्या बहिणींचा तसेच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांचे ह्या कार्यक्रमाला हातभार लागले त्या सगळ्यांबद्दल ॲडव्होकेट प्रणिता मनोज शिंदे यांनी कृतज्ञता व्यक्त करून असाच पाठिंबा कायम पाठीशी राहू दे अशा भावना महाराष्ट्र 24 तास न्यूज चॅनलशी बोलताना व्यक्त केल्या.
आणि आजचा हा कार्यक्रम आपण सर्वांनी या आनंदमय वातावरणात आपण सर्वांनी एन्जॉय करावा. तर सर्वात पहिलं मी या व्यासपीठावरती 5 पुरस्कार आपण या ठिकाणी प्रदान आज यांचा हा सन्मान करण्यात आम्हाला अतिशय आनंद होत आहे. तर मी विनंती काहीतरी झाले, वयाच्या अवघ्या 33व्या वर्षी काळाने घात केला आणि त्यांच्या पतीचे दुर्दैवी निधन झाले. पतीच्या रिक्षा शिकून त्या आज या ठिकाणी सन्मानाने जगत आहेत आणि जरा जोरदार टाळ्याने आपण त्यांचं स्वागत करूया. आपला सन्मान करण्यात आम्हाला अतिशय आनंद होत आहे. आयुष्यभरात सासरी गेल्याने हार न मानता आपण सच्ची शिवसैनिक रणरागिणी आहे हे दाखवून दिलं. आज पूजाताईंचा सत्कार करताना आम्हाला देखील अभिमान वाटतोय. हात वर करून जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत. शाळेत देखील त्या दोन्ही मुलांचं देखील ते व्यवस्थित शिक्षण करतात. आज आपला सन्मान करताना आम्हाला अतिशय मुग्ध करतात. हबप हरिभक्त पारा सन्मानित करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. जरा जोरदार टाळ्याने आपण त्यांना सन्मानित करूया. टाळ्याने पुन्हा एकदा आपण त्यांना सन्मानित करूया. या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय श्री मनोज शिंदे साहेब यांच्या वतीनं देखील आपलं धन्यवाद. मी विनंती करतो सर्व जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं वहिनी साहेब या व्यासपीठावरती उपस्थित आहेत आणि सर्वप्रथम वहिनी साहेब आपल्याला या जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी या कार्यक्रमाच्या आयोजकांना विनंती करतो की आपण आपल्या या व्यासपीठावरती उपस्थित आपल्या फाटक वहिनी साहेबांचं आपण सत्कार आणि सन्मान त्यांचा करायचा आहे. तर मी विनंती करतो की शाल देऊन त्यांना आपण सन्मानित करावा. जरा जोरदार टाळ्याने आपण त्यांचं स्वागत करूया. आणि विठ्ठल रखुमाईचं प्रतीक म्हणजे आपल्या ह्या दारातली तुळस देऊन आपण त्यांना सन्मानित करत आहोत. जरा जोरदार टाळ्याने आपण उपस्थित च्या मानकरी आहेत पूनम कृष्णा गुप्ता. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर मी या वर्षाताई पांचाळ, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आहोत हा कर्तृत्ववान महिलांचा हा कर्तृत्ववान पुरस्कार सोहळा आज आपल्या श्रीनगरमध्ये संपन्न होत आहे. आपण व्यासपीठावरती यावं. जरा जोरदार टाळ्यांनी या प्रत्येक कर्तृत्ववान महिलेचा आपण सन्मान करूया. सोहळा 2025च्या मानकरी आहेत. पुरस्कार सोहळा 2025च्या मानकरी आहेत सुरेखाताई उपासने. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पैठणी घेऊन या. सोनावणे वहिनी, जिन्ना पैजण भेटले त्यांचं नाव आहे सोनावणे आणि पहिलं नाव आहे, आहे का सोनावणे? कोण आहेत का? आहेत का इथे सोनावणे? कोण आहे? किती सोनावणे आहेत? हात वरती करा. तुमचं नाव काय?
संजय रावांचं नाव घेते, रामसीता हसली.
पाठक वहिनी साहेब यांना विनंती करतो की हा मान, हा सन्मान, हा लकी ड्रॉचा आपला पहिला मान चांदीचा पैजण आपण आई साहेबांना या ठिकाणी प्रदान करायचं आहे. नाही.
विजय सोनवण्याचं नाव घेते, सगळ्याचा मान राखून.
या बा.
महिला दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. महिला दिन तर रोजच असतो, बरोबर ना? सकाळी सूर्य उगवल्यापासून तर चंद्र मावळेपर्यंत आपला महिला दिन उपक्रम चालू असतो. मी तुम्हाला महिलांना एवढंच म्हणजे जास्त भाषण नाही देणार, कारण सगळे कार्यक्रमाची होणार आहे. पण त्याआधी मी मनोजदादांना शुभेच्छा देणार आहे पुढच्या वाटचालीसाठी, राजकीय वाटचालीसाठी. आणि मनोजदादाचं आणि माझे नातं तुम्हाला सांगते, आज नाही, मला वाटतं गेले 50 वर्ष आमचा जन्म एकाच चाळीमध्ये झालेला आहे. आम्ही लहानाचे मोठे तिथेच झालो आहे. तर हे नातं आमच्या भाऊ बहिणीचं आज 50 ते 52 वर्ष, मला आज 53 वर्ष झाले, म्हणजे एवढ्या वर्षाचं आमचं नातं आहे. पण वहिनींनी मला बोलवलं ह्या कार्यक्रमाला, मी त्यांना धन्यवाद बोलेन. त्या दोघंही वहिनी, मला वाटतं शैलेश शिंदेच्या मिसेस आणि मनोज दादाच्या मिसेस दोघंही आले होते मला बोलवायला त्यांचा, कारण मी आजकाल राजकीय कार्यक्रम सोडून दिले, पण दोघींचा मान ठेवला आहे मी. फक्त का माहिती आहे का, दोघंही माझ्या भावांच्या वहिन्या, म्हणजे माझ्या वहिनी आहेत, माझ्या दोघंही भावांच्या पत्नी आहेत, त्याच्यामुळे मी त्यांचा मान ठेवलेला आहे. आज जयश्री फाटक म्हणून मी आली नाही आहे, मी मनोज दादाची बहीण म्हणून मी आलेली आहे.
खरोखर सुंदर कार्यक्रम केला आहे आणि कार्यक्रम 8 मार्चच्या दिनी केलेला आहे, त्याच्यामुळे महिलांना हा दिन तुम्ही दिलेला आहे. दादा, मी तुम्हाला सांगते, हा दिवस त्यांच्यासाठी महत्त्वाचा असतो, कारण रोज चूल आणि मूल, चूल आणि मूल करत असतात महिला, पण आज तुम्ही त्यांना बाहेर काढलं आहे आणि त्यांना जो कार्यक्रम करमणूक दिलेली आहे, मी म्हणते हा प्रत्येक वर्षी झाला पाहिजे आणि मला वाटतं होतो तुमच्याकडे, बरोबर ना, आणि याच्या पुढेही चालत राहिलं पाहिजे. तर परत एकदा मी सगळ्यांना तुम्हाला महिला दिनाच्या महिलांना शुभेच्छा, त्याचबरोबर मी पुरुषांनाही शुभेच्छा देईन, कारण आज आमच्या महिलांना तुम्ही बाहेर यायचं, तुम्ही जे सहकार्य करतात त्याच्यामुळे पुरुषांनाही त्या शुभेच्छा आहेत की प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी महिलांना पुढाकार द्या, कारण घराचा स्तंभ आहेत ते, आणि तुम्ही असंच पाठीराखण करून प्रत्येक वेळेस पुरुषाच्या मागे महिला असते, पण आता काळ बदलला आहे, महिलांच्या पाठी पुरुषांनी उभे राहा आणि महिलांना सक्षम करा.
आहेत आणि या कार्यक्रमात जे आज आपले मान्यवर पाहुणे उपस्थित आहेत त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत आणि विजेत्यांचं अभिनंदन.
महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आमचे सर्वांचे ज्यांनी ठाण्यामध्ये शिवसेना रोवली आणि ती मोठी केली ते स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब. आणि आज जो कार्यक्रम शान आणि बानमध्ये जो कार्यक्रम होतो त्याचे सर्वे सर्व ज्यांनी महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने बहिणीकडे लक्ष दिलं, प्रत्येक महिलेला जी गरज असते आयुष्यामध्ये ती माझी महिला म्हणजे ती माझी लाडकी बहीण आहे, अशा प्रकारे लक्ष देऊन तिला प्रत्येक महिन्याला कोणावर विसंबून राहता कामा नाही. मी माझं आयुष्य चांगल्या प्रकारे जगू शकते, कारण का माझ्या मागे या शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब आहेत, भावासारखे उभे आहेत आणि म्हणून आज त्यांच्यासाठी टाळ्या या ठिकाणी झाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सर्वांची नावं घेणार नाही, प्रमुख पाहुण्यामध्ये जी आहेत ती माझी ताई या ठिकाणी आलेली आहे आणि तिने आज सांगितलं की माझं नातं आमचं लहानपणापासून आम्ही चाळीपासून पाहिलं, आम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. आज रवी पाठक, मनोज शिंदे चाळीतनं आलेली मंडळी या ठिकाणी मला वाटतं बहुतेक परेश बिरेश सर्व ही मंडळी चाळीतनं आलेली. चाळीतनं आल्याचा अर्थ काय म्हणजे त्यांना आम्हाला सर्वांना या गोष्टीची जाण आहे की गरिबी काय असते, आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त मी एकच सांगतो, आपल्याला जे माहिती आहे भगवान शंकरापासून त्यांच्या मागे पार्वती देवीसारखी त्यांची भाग्यवती मागे होते. आज त्या माणसाचं नाव, संपूर्ण त्या देवाचं नाव जगभर आहे. ज्या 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 पुरुषाच्या मागे त्याची पत्नी खंबीरपणे उभी आहे तो पुढे सर्वश्रेष्ठ आहे या जगामध्ये आणि तो त्याला सर्वात मान्यता आहे, त्याला या जगामध्ये इज्जत आहे. आज तुम्हाला सांगतो, हे सर्व करत असताना बाळासाहेबांच्या देखील पत्नीचं नाव घेतलं जातं. या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब पण ज्या परिस्थितीमध्ये होते, अगदी शेवटचा तुकडा नव्हता घरात, अशा वेळेला परिस्थितीमध्ये लता वहिनी त्यांच्या मागे उभ्या होत्या. घरात साठवून ठेवलेली पुंजी देखील शिवसेना पक्षाला तारण्यासाठी त्यांनी लावलेली होती. आपण धर्मवीर पिक्चर पाहिला असेल, त्याच्यामध्ये साक्षात्कार दाखवलेला आहे. आज अशी परिस्थिती माझ्यावर देखील होती, त्यावेळेला माझ्या मागे माझी बायको प्रणिता देखील या ठिकाणी होती. त्याच्यामुळे स्त्रीच्या मागे पुरुष असतो हे दिवस संपलेले. ज्या पुरुषाच्या मागे खऱ्या अर्थाने स्त्री उभी आहे तो माणूस सर्वश्रेष्ठ आहे असं मी या ठिकाणी प्रतिपादन करतो. नाही तर आपण आज बघतात नवीन पिढीमध्ये थोडंसं काहीतरी करेक्शन करण्याची गरज आहे. इथे लग्न झालं काही वर्षभरामध्ये आमच्याकडे केसेस येतात की डिवोर्ससाठी भांडणं चालू आहे. पण खरे संस्कार जी जोडी आपल्या वरती ठरलेली असते त्या जोडीला बरोबर घेऊन तिच्या सुखदुःखामध्ये आपण सतत राहणं हे फार महत्त्वाचं. एका माझ्या भगिनीला काय पाहिजे असतं, थोडासा सन्मान पाहिजे असतो आणि थोडासा सन्मानासाठी ती आपलं आयुष्य, आपला पती, आपले वडील, आपला सासरा, आपला भाऊ अशा अनेक भूमिका ती त्या भागात त्या एका भूमिकेतून निभवत असते. आणि मग तो सन्मान देण्याचं कार्य जर एखाद्या साध्या पुरुषाला जमत नाही तर त्याच्या जिंदगीवर तू आहे असं मी या ठिकाणी समजतो. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमातून सकाळपासून आमचे एकनाथ शिंदे साहेब बऱ्याच कार्यक्रमाला आहेत, त्यांचा मी आत्ताच व्हिडिओ पाहिला, त्यांनी सर्व महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींना शुभेच्छा दिलेल्या आहेत जागतिक दिनानिमित्त. त्याचबरोबर हा कार्यक्रम करत असताना आत्ताच आमचे बबनराव वारले त्यांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम करावा म्हणून एक आमच्या या सर्व कमिटीकडून एक इच्छा प्रकट केली, त्यांना देखील मी माझ्या वतीने श्रद्धांजली आपल्या वतीने. आणि मी शिवसेनेमध्ये आल्यानंतर माझा शिवसेनेमध्ये येण्याचा निर्णय हा ऐतिहासिक आहे. माझा वाढदिवस मोठ्या प्रमाणे गेल्या अनेक वर्षे मी साजरा करतो, त्याच वाढदिवसाला मी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला लता वहिनींच्या उपस्थितीमध्ये.
आणि मी देखील शिवसेना पक्षामध्ये येत असताना तुम्हाला काय पाहिजे असं एकनाथरावांनी मला विचारलं. मी म्हटलं मला सन्मान पाहिजे. या सन्मानासाठी जगतो तो सन्मान पाहिजे आणि तो सन्मान मला आजही या ठिकाणी मिळतो. हा कार्यक्रम करावा म्हणून सर्व आमच्या नगरसेविका, माजी नगरसेविका, विभाग प्रमुख या सर्वांना एकत्रित बसून म्हटलं हा कार्यक्रम तुमचा आहे, हा तुम्हाला करायचा आहे. या संपूर्ण ठाण्याचं बाकी या संपूर्ण ठाण्याचं भविष्य या ठाण्याच्या गरीबागरीतल्या माणसाला बहिणीच्या समोर तिच्या दुःखात जाण्याचं काम तुम्हाला सर्व करायचं आहे. आणि म्हणून हा आज कार्यक्रमाची ही सुरुवात आहे. मला अत्यंत आनंद वाटला की ज्या प्रकारे काय कार्यक्रम आयोजित केला आहे आणि ज्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी उपस्थिती दर्शवली आहे, मी तुमचे धन्यवाद करतो. कारण कार्यक्रम एवढा चांगला आहे, समीर एवढ्या चांगल्या पद्धतीमध्ये कार्यक्रम आयोजित केला तू की मला देखील असं एवढं वाटलं नव्हतं की तू एवढ्या आमच्या भगिनींना एका ठिकाणी व्यवस्थित करमणूक करून खेळत ठेवशील आणि त्यात तू एक्सपर्ट आहे. तर त्याच्यामुळे मी जास्त न बोलता पुढे बऱ्याच पैठण्या अजून आहेत, बऱ्याच पैजण्या या आहेत, बऱ्याच कर्तृत्ववान माझ्या आमच्या भगिनीचे सन्मान या ठिकाणी सत्कार होणार आहेत. आणि ह्या सर्व गोष्टी पाहता मी इथेच थांबतो. आपल्याला जागतिक दिनाच्या शुभेच्छा देत महिला.
लाडकी बहीण पुरस्कार सोहळ्याच्या मानकरी आहेत सुरेखा सरिता झरे. यानंतर पुढचा पुरस्कार आहे माधुरीताई अनिल पाटील. पुरस्कार विजेत्यांचं आपण स्वागत करायचं, जोरदार टाळ्या. आहेत सुमन अत्री. पुढच्या मानकरी आहेत. मी विनंती करतो वैशाली, त्यांनी अनेक कामगिरी केलेल्या आहेत, त्यामुळे आज यांचा सन्मान करताना आम्हा सर्वांना या ठिकाणी त्यांचा अभिमान आहे. जरा हात वर करून जोर, वा वा वा, जरा जोरदार टाळ्या वाजवा. तुम्हाला भेटणार जर टाळ्या नाही वाजवा तर कोणाला काय नाही भेटणार. हा, त्या बाजूला जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आता तरी नाव घ्याल. पुरस्कार सोहळा 2025च्या मानकरी विमलताई भोर, जरा जोरदार. आणि आज ज्यांना आपण या ठिकाणी लाडकी आपल्या ठाण्याच्या माजी महापौर सौ मीनाक्षीताई शिंदे वहिनी साहेब यांना आपण सन्मानित करावं. त्याचप्रमाणे आपल्या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित शिवसेनेची धडाडती त्यांना आपण सन्मानित करावं, मी अशी आपल्याला विनंती करतो. जरा त्याचप्रमाणे निर्मलाताई काळे आल्या पाहिजे. मी मीनाक्षी वहिनी, मी शिंदे वहिनी यांना विनंती करतो. मानकरी आहेत निशाजी जैन, निशाजी जैन यांना विनंती करतो कृपया आपण व्यासपीठावरती यावं. त्याचप्रमाणे पुढचं पुढचं नाव आहे, पुढच्या मानकरी आहेत जान्हवीताई यांच्याकरता पहिल्या महिला रिक्षा चालक आहेत. त्यांनी मला घेऊन गेले, त्या पैसे नव्हते घेतले, त्यामुळे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्यांच्यासाठी. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी विनंती करतो की पुढचे पुरस्कार अपर्णाजी खेडेकर, पुढच्या मानकरी आहेत अपर्णाताई खेडेकर. आपण अपर्णाताई नायक, वंदनाताई कांबळे, कृपया आपण व्यासपीठावरती यावं. 25 या शिवसेना परिवाराच्या वतीनं आपण त्यांना सन्मानित करत आहोत. आज या ठिकाणी शैलेश शिंदे साहेब देखील या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. आपलं देखील मनपूर्वक स्वागत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पूर्ण करायचे, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अजून आहे, घाबरू नका. अच्छा, नाव घेणार आहात ना? अरे पाठ करून यायचं होतं ना. मी घेऊ? नाव आहे नीलम चौधरी, लक्ष्मी सोनटक्के. स्वागत आणि जागतिक महिला दिनाच्या आपल्याला सर्वांना मनपूर्वक.
प्रभाग क्रमांक 16च्या वतीने आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून लाडकी बहीण पुरस्कार सोहळ्याचं कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. खऱ्या अर्थाने ज्या महिलांचा सन्मान होणं अपेक्षित असतं त्या महिलांचा महिलांकडून झालेला सन्मान हा खूप मोठा असतो आणि तो खऱ्या अर्थाने या शाखेच्या वतीने झाला आणि संपूर्ण महिला आघाडी सक्रियपणे या शाखेच्या माध्यमातून त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. तर सगळ्यांना महिला दिनाच्या माझ्याकडून शुभेच्छा आहेत.
उपमुख्यमंत्री शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीवर किती प्रेम आहे हे तुम्ही गेल्या 3 वर्ष बघतात. त्यांच्यासाठी लाडकी बहीण देखील योजना आखली आणि आज प्रत्येक महिला, प्रत्येक भगिनी त्यांचा कौतुक त्या ठिकाणी करते. मधल्या काळामध्ये ही योजना बंद होते की काय, परंतु कुठल्या प्रकारे सर्व गोष्टी, सर्व राजकारण पार पडून त्या ठिकाणी पुन्हा एकदा महिलांसाठी योजना ती पुन्हा चालू करण्यात आलेली आहे. आणि त्यांच्याच आदेशांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. हा जागतिक महिला दिन हा त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. ह्या ज्या भगिनी आहेत त्यांच्यासाठी विवाह शाखेशाखेमध्ये भगिनींचा सन्मान, महिलेचा सन्मान, महिलेची सुरक्षितता ही फार महत्त्वाची आहे आणि त्याच्यासाठी हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये साजरा व्हावा असे आदेश आम्हाला असल्यामुळे आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम श्रीनगर या भागामध्ये घेतला. श्रीनगर भागामध्ये घेण्याचं कारण जरी श्रीनगरमध्ये असला तरी हा संपूर्ण वागळे विभागाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. बऱ्याचशा महिला या ठिकाणी आहेत. मनोरंजनाचा कार्यक्रम आहे. कर्तृत्ववान महिला या ठिकाणी आहे. मला आश्चर्य वाटलं की एक रिक्षा चालवून एक कंडक्टर बाई त्या ठिकाणी आपलं घर सांभाळते. अशा प्रकारच्या विविध याच्यामध्ये रणरागिणी आपलं कुटुंब सांभाळण्याचा प्रयत्न करतात. एका महिलेचा नवरा जवळजवळ 15 वर्ष बेडवर आहे, पण तिने आपल्या घराची धुरा सांभाळण्याचा ती प्रयत्न करते. अशा सर्वांचा सन्मान करून आणि वेळ आली तर या माध्यमातून त्यांना आर्थिक मदत देखील करण्याचं संपूर्ण मानस या माध्यमातून आमचा आहे. त्याच्यामुळे आज जो कार्यक्रम केला आहे त्या आमच्या सर्व आज आमच्या पाठक माझी ताई या ठिकाणी आलेल्या कार्यक्रमाला बरेच आता मीनाक्षी शिंदे देखील या ठिकाणी महिला आघाडीच्या येतील. अशा सर्वांनी आमच्या प्रणिता असेल, प्राजक्ता असेल, भक्ती असेल, आमचे घाग मॅडम असेल, वाघ मॅडम असेल, आमचे साक्षी पठाणे असेल, आता नाव घेत नाही मी, हा मनीषा कांबळे असतील, अशा सर्वांनी मिळून हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि मला आनंद आहे, कारण का आता या संपूर्ण ठाण्याची जबाबदारी एकनाथ शिंदे साहेबांकडे असल्यामुळे त्यांच्या विचारांना, त्यांच्या स्वप्नाला जी काय साथ द्यायची ती सर्व आम्ही करणार आहोत आणि आम्ही ते करतोय. आपल्याला माहिती आहे या माध्यमातून स्वर्गीय दिघे, आनंद दिघे साहेबांचा आनंद आश्रममध्ये जो लोकांसाठी जो वेळ असायचा त्या देखील सूचना आम्हाला शिंदे साहेब, खासदार म्हस्के या सर्व खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिला आणि आम्ही त्या ठिकाणी लोकांशी जनसंवाद साधण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याप्रमाणे महानगरपालिकेमध्ये देखील पाहिलं असेल प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी येतोय. आता शिवसेना आणि शिवसेनेचा ठाणं, ठाण्याची शिवसेना हे ब्रीदवाक्य पक्के झालेलं आहे. आम्ही प्रत्येक गोरगरिबाच्या मागे संरक्षणार्थ सर्वच उभे राहणार आहोत, एवढं या ठिकाणी सांगतो.
लाडकी बहीण पुरस्कार योजना ही ॲक्च्युली दरवर्षी आम्ही आपल्या समाजातल्या तळागाळातल्या स्तरापासून ते वरच्या स्तरापर्यंत ज्या ज्या महिलांनी काही ना काही वेगळ्या वाटा करून किंवा कर्तृत्व वगैरे गाजवलेलं आहे त्यांचं एक छोटंसं कौतुक म्हणून ही परंपरा खरं म्हणजे आम्ही सुरू केली होती आणि अनेक वर्षांपासून हा कार्यक्रम आम्ही आव्हान प्रतिष्ठानतर्फे राबवतोय. आणि प्रमुख आयोजक श्री मनोज शिंदे साहेब हे असतात आणि शिवाय त्यांची पूर्ण टीम. आणि not only that, आता यावेळेस नवीन म्हणजे शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर मोठं बॅनर म्हणजे सन्माननीय एकनाथराव शिंदे आणि लताताई शिंदे, श्रीकांतजी शिंदे या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली ही जी पूर्ण टीम आम्हाला नवीन जॉईन झालेली आहे, प्राजक्ता, नंतर प्राजक्ता चाळके आणि त्यांच्याबरोबर साक्षी पठाणे आणि आशाताई कांबळे आणि अशा अनेक महिलांनी आणि यांच्या पूर्ण टीमने अगदी अहोरात्र काम करून हा कार्यक्रम पूर्णपणे यशस्वी करण्यासाठी आम्हाला योगदान दिलंय. Not only that की पूर्ण शेवटपर्यंत महिलांच्या टाळ्या पडत होत्या आणि लकी ड्रॉ किंवा त्यांचे पुरस्कार, कौतुक गौरव पुरस्कार हे महिलांनी प्रोग्राम फारच एन्जॉय केलेला आहे. माझी धाकटी जाऊ भक्ती शैलेश शिंदे, जास्त तुम्हाला ती बोलताना दिसणार नाही, पण तरी पण तिचं एक योगदान अत्यंत महत्त्वाचं योगदान नेहमी प्रत्येक गोष्टींमध्ये राहतं. आमच्या मणी नायर आणि रेखाताई ह्या सगळ्यांनी अहोरात्र सगळ्यांनीच मेहनत आणि खास करून प्राजक्ता यांच्या टीमने सुद्धा अहोरात्र मेहनत करून संपूर्ण महिलांना आयोजित करून गोळा करून इथेपर्यंत आणणं आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जे जे लागतं ते सर्व प्रयत्न केले याबद्दल. आणि शिवाय खास करून आमचा समीर, आता तो इथे नाही आहे पण तरी पण ऋणनिर्देश करणं गरजेचं आहे, तर समीर यांचा ऑर्केस्ट्रा याच्या पूर्ण कलाकारांनी हा कार्यक्रम अगदी गाजवून सोडला, फार अतिशय सुमधुर केला. तर याबद्दल मी या सर्वांची फार फार ऋणी आहे. या साक्षीताई, तर साक्षीताईंची पण टीम आहे, तर यासाठी मी सर्वांचीच ऋणी आहे. या सर्व कार्यक्रमाला महिलांनी भरघोस प्रतिसाद दिला, आयोजकांनीही भरभरून संपूर्ण आमची जी टीम आहे, विनय विचारे, बाळा विणकरे आणि सर्व टीम आमची बुवा म्हणजे आपला निलेश देशमाने, या सर्वांनीच अगदी दिवसरात्र मेहनत करून कितीतरी दिवसांपासून ह्याचं आयोजन करून हे सफल केलेलं आहे. त्याबद्दल ह्या सर्वांना अतिशय धन्यवाद. महिला दिन असाच साजरा सुंदर केला तर त्याचं एक सुख, वेगळं सुख आम्हा महिलांना मिळतं.